आज सोमवार दिनांक 3/11/2025 रोजी कुच्ची गावचे सुपुत्र, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथील शेतकरी चळवळीतील आघाडीचे नेतृत्व आणि सकल मराठा समाजासाठी जनजागृती करणारे माननीय सूरज दत्तात्रय पाटील यांचा वाढदिवस जयहिंद सेना पक्ष व जयहिंद गुंठेवारी सेनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय RAMDAS SAWANT यांच्या वतीने व घाटमाथ्याचे युवा नेते माननीय प्रतापरावजी शिंदे सरकार व वाघोलीचे सरपंच माननीय तुकाराम पाटील व कुच्ची येथील तरुण मंडळ व ग्रामस्थ यांनी मोठ्या थाटामाटाने कुच्ची गावामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा केला. जयहिंद सेना पक्षप्रमुख, गुंठेवारी चळवळीचे जनक माननीय चंदनदादा चव्हाण यांनी बाहेरगावी असल्याने त्यांना फोनवरून शुभेच्छा दिल्या. तसेच कवठेमहांकाळ तालुक्यामध्येही विविध ठिकाणी सूरज पाटील यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटामध्ये आणि उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी तालुक्यातील बहुतेक सर्व तरुण मंडळ, ग्रामस्थ, शेतकरी यांनी त्यांना फोनद्वारे शुभेच्छांचा वर्षाव केला.
कुच्ची गावचे सुपुत्र, शेतकरी संघटनेचे कवठेमहांकाळ तालुक्याचे युवा नेते आदरणीय सूरज दत्तात्रय पाटील यांचा वाढदिवस आज कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये मोठ्या उत्सवाने साजरा केलेला आहे आणि होत आहे. आज कुच्ची गावामध्ये विविध ठिकाणी, विविध वार्डामध्ये, सर्व ठिकाणी सूरज पाटील यांचा मोठ्या उत्साहाने वाढदिवस साजरा केला. आत्ता आम्ही घाटमाथ्याचे, वाघोलीचे सरपंच, घाटमाथ्याचे युवा नेतृत्व आणि युवकांचे आधारस्तंभ आणि समाजकार्यामध्ये अग्रेसर असलेले प्रतापरावजी शिंदे सरकार आणि कुच्ची गावातील सर्व तरुण मंडळ आणि ज्येष्ठ मंडळ इथं उपस्थित आहेत. सूरज पाटील यांचा कमी वयामध्ये एक धडाडीचे, शेतकऱ्यांचे आणि समाजाचे कार्यकर्ते म्हणून उदयास आलेले एक नेतृत्व आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्त त्यांना पुढील वाटचालीसाठी आता जे पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये ज्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये आता बळीराजाचं फार नुकसान झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्येही विविध ठिकाणी बळीराजांचं नुकसान झालेलं आहे. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांनी बळीराजाबाबत सामाजिक चळवळ म्हणून त्यांनी पुन्हा उत्साहाने त्या कार्यामध्ये सहभागी व्हावं. त्यांना पुढील वाटचालीसाठी आमच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सूरज पाटील. आज माझ्या वाढदिवसानिमित्त प्रत्यक्ष भेटून व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुक, इंस्टाग्राम तसेच विविध ऑनलाईन माध्यमातून ज्या वाढदिवसाच्या शुभेच्छांचा माझ्यावर वर्षाव केला त्याबद्दल सर्व मित्रपरिवार, नातेवाईक, हितचिंतक या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि आज दिवसभर सकाळपासून की आत्तापर्यंत भरपूर जणांनी प्रत्येक गावामध्ये, तालुक्यातील बऱ्याच ठिकाणी शुभेच्छांचा वर्षाव केला. हा शुभेच्छांचा वर्षाव हा माझ्या वाढदिवसाचा नसून शेतकऱ्यांसाठी इथून पुढच्या काळामध्ये लढण्याची जिद्द आणि पाठबळ देणारा असा वाढदिवसाच्या निमित्तानं सत्कार या तालुक्यातील मायबाप जनतेने माझ्यावरती केलेला आहे. आणि या माझ्या केलेल्या सत्काराचा, वाढदिवसाच्या दिलेल्या शुभेच्छांचा या बळीराजाला न्याय मिळण्यासाठी, त्याच्या घामाला दाम मिळण्यासाठी येणाऱ्या काळात संघर्षाच्या रूपाने तुम्हाला या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये दिसेल, एवढीच आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.